जिल्हा मध्यवर्ती बँकेची आज आपली पत्रकार परिषद आहे. काय मुद्दे होते आजच्या?
आज आमचा आर्थिक वर्ष जो नुकताच मार्चवर आम्ही संपुष्टात आणला, त्याच्या आर्थिक उलाढालाचा अहवाल सगळ्यासमोर असावा. गेले अनेक वर्ष जिल्हा मध्यवर्ती बँकेचा कारभार अतिशय पारदर्शक पद्धतीनं चालू आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, अमित देशमुख साहेब असतील, आमचे संचालक सध्याचे विद्यमान सहकार मंत्री बाबासाहेब पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही जिल्हा मध्यवर्ती बँक काम करत आहे. संचालक बोर्डाच्या वतीनं आज आपल्या सर्वच मीडिया बांधवांच्या साक्षीनं आम्ही आमचा अहवाल इथं सादर केलेला आहे. गेले तीन वर्ष सातत्यानं ह्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उलाढालामध्ये वाढ होत गेलेली आहे. आमचा आत्ता टर्नओव्हर आठ हजार एकशे कोटीपर्यंत पोहोचलेला आहे. आमचा ढोबळ नफा ह्या वर्षाचा एकशे तेरा कोटीचा, निव्वळ नफा त्र्याहत्तर कोटीचा झालेला आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून ह्या जिल्हा मध्यवर्तीचा कारभार आणि विशेष बाब आमच्या शेतकरी बांधवांसाठी अशी आहे की तीन ते पाच लाख रुपयाची जी योजना लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक अशी एकमेव जिल्हा मध्यवर्ती बँक ती चालवते, त्याच्या पोटी तीन ते पाच लाखामध्ये जवळपास ऐंशी हजार सभासदांना बारा कोटी रुपयाचा जो व्याज त्यांचा आकारण्यात येणार होता तो जिल्हा मध्यवर्ती बँकेने स्वतःच्या निधीतून परतावा केल्यामुळे त्यांना ते व्याज आकारणी झाली नाही. शासनाच्या वतीनं जो काही व्याज परतावा त्यांना मिळणार आहे त्याच्यामध्ये आता मार्च अखेरपर्यंत नव्वद टक्के रिकव्हरी झालेली आहे. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेने विशेष बाब आदरणीय सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेबांच्या अमृत महोत्सवाचा औचित्य साधून जूनपर्यंत ही मर्यादा वाढवलेली आहे. आणि आर बी आयचे निकष असे आहेत की तीनशे पासष्ट दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांना परतावा करता आला नाही त्यांच्याकडून अकरा टक्क्यानं आकारणी व्याजाची झाली पाहिजे. त्याच्यामध्ये अकरा टक्क्याची आकारणी न करता पाच टक्क्याची सूट ही जिल्हा मध्यवर्ती बँक लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक देणार आहे आणि त्यांच्याकडून शासनाला जो काही परतावा द्यायचा आहे तो सहा टक्क्याचा तेवढाच तो आकारणी करण्यात येईल. आम्ही आमच्या सगळ्याच शेतकरी बांधवांना ही विनंती करतोय की जूनपर्यंत आपली जी उर्वरित वसुली आहे अकरा टक्क्याची ती आपण लवकरात लवकर आपल्या स्नेहलच्या शाखेत संपर्क करून आपण आपलं वसुली पात्र रक्कम जमा करून घ्यावी. अनेक बाबींवर इथं चर्चा झाली. जिल्हा मध्यवर्ती बँक येणाऱ्या काळामध्ये डिजिटल बँकिंग, मोबाईल बँकिंग अजून आपल्या भागामध्ये चांगल्या सुसज्ज इमारती ब्रांचच्या उभ्या करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या भरतीच्या नंतर कर्मचाऱ्याचा जो तुटवडा आहे तो देखील पूर पूर्ण होणार आहे आणि अजून अधिक व्यवसाय वाढवण्यासाठी आणि रेशीम शेतीला प्रोत्साहन देणार आहे, हार्वेस्टरच्या कर्जासाठी प्रोत्साहन देणार आहे. आमचा ह्यावेळेसचा मानस आहे की अजून शंभर हार्वेस्टर आपल्या जिल्ह्यामध्ये कारखानदारीला उपयोगी पडणार आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या कारखान्यांशी संपर्क करावा किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेतला संपर्क करून आपल्या कर्जाचा किंवा प परफॉर्मा आमच्याकडे जर पाठवला तर आम्हाला ते प्रक्रियेमध्ये घेता येईल. अनेक योजना जिल्हा मध्यवर्ती बँकेचा जास्तीत जास्त लाभ आपल्या सगळ्या शेतकरी सभासदांनी घ्यावा हेच मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
बँकेचे
जसं क कर्ज देताय तुम्ही, तसं तरुणांसाठी काय आहे का प्लॅन?
आणि ज्या काही योजना शासनाने आम्हाला दिलेल्या आहेत, आमच्या सहकार खात्यातून आम्हाला जे वेळोवेळी सूचना मिळतात ते सगळे कर्जाचे प्रॉडक्ट आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये उपलब्ध आहेत. त्याची सगळी माहिती आमच्या पोर्टलवर, आमच्या नजीकच्या शाखेमध्ये ती उपलब्ध आहे. आणि वेळा वारंवार ज्याच्यामध्ये पॉलिसीमध्ये चेंज होतो, शासनाचे जसे निकष आम्हाला सापडतात, मिळतात, त्या पद्धतीने आम्ही त्याचं वितरण सुद्धा आमचं चालू आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.